नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी आपण वांगे घेतलेले आहेत, अगदी छान आपण ताजी ताजी अशी वांगे घेतलेली आहेत. नेहमीप्रमाणे आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या वांग्याच्या भाज्या बनवतो, पण आज अगदी सोप्या पद्धतीने जो मसाला आपण तयार करणार आहोत तो भरपूर भाज्यांवरती तुम्हाला उपयोगी येणार आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला असं मधून थोडंसं वांगं कट करून घ्यायचं, असं चार आपल्याला याचे भाग करायचे आहेत आणि थोडंसं कट मारून आपण साईडचं देठ आहे ते काढून टाकलेलं आहे, पाण्यात टाकायचं आहे जे की लाल पडणार नाही. तर अशा पद्धतीने सर्व वांगे जे आहेत ते मी आता कट करून घेणार आहे. आता वांगे तर कट करून झाले, पाण्यात टाकून ठेवलेले आहेत, साईडला ठेवायचे. गॅसवरती पॅन ठेवला आहे, थोडंसं गरम झालं की त्यामध्ये छोट्या वाटीने एक वाटी इतके आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. ते आपल्याला थोडंसं भाजत आलं की आता ह्यामध्येच आपल्याला आणखी काही दुसरेही पदार्थ टाकायचे आहेत. आता थोडंसं शेंगदाणे भाजण्यात आपण साईडला केले आणि खोबऱ्याचे काही थोडंसं अगोदर भाजलेलाच खोबरं आहे, पण आणखी थोडंसं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी खोबरं आणि शेंगदाणे जे आहेत ते आपण गॅस मिडियम ठेवूनच भाजून घेणार आहोत. गॅस फुल करायचा नाही, नाहीतर खूप लवकर खोबरं जे आहे ते लाल होऊन जाईल. आता खोबरं आणि शेंगदाणे जे आहेत ते आपले चांगले गरम झालेले आहेत, आपल्या साईडला करायचे. साईडला केल्यानंतर आता ह्यामध्ये आपण छोट्या वाटीने अर्धी वाटी इतके तीळ टाकलेले आहेत. तीळ आपल्याला टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आहे, कारण तीळ खूप लवकर भाजले जातात आणि चटचट उडायला लागतात. त्यामुळे आपण ह्या ठिकाणी आता गॅस बंद केलेला आहे आणि सर्व जिन्नस मिक्स करून घेतलेले. थोडंसं साईडला करून आपण ह्यामध्ये एक चमचा जिरे टाकलेत. जिरेसुद्धा आपल्याला हलके गरम करून घ्यायचं आहे. आता गॅस तर बंद केलेला आहे, गरम ह्याच्यामध्ये आपण थोडं मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं आता आपल्याला ह्या ठिकाणी गॅस बंद करून थंड करून घ्यायचं आहे. आता थंड झाल्यानंतर आपण ह्या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आता हे जे आपण मिक्स करून भाजून घेतले ते पूर्ण एक वाटण तयार करायचं. त्यामध्ये काही मसाले टाकायचे जे की बेसिक आपण जे नेहमी वापरतो. एक चमचा इतकं लाल तिखट, पाव चमचा इतका आपण गरम मसाला टाकलेला आहे, पाव चमचा हळद टाकायचे आणि थोडीशी आपण धनेपूड टाकलेली आहे आणि मीठ टाकायचं. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आणि जे मसाले तुम्ही आणखी कुठले वापरत असाल ते टाकलं तरीसुद्धा चालतात. ह्या ठिकाणी अशा दरदरीत आपण एक वाटण तयार केलेलं आहे. गॅसवरती पॅन ठेवायचा आणि चार ते पाच चमचे इतकं आपण ह्या ठिकाणी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला लगेचच मसाला टाकायचा नाही, तर आपण ह्या ठिकाणी वांगे टाकलेले आहेत आणि वांगे जे आहेत ते आपल्याला पाणी न टाकता तेलामध्ये सुरुवातीला आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, जे की वाफवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला जास्त शिजवण्याची गरज पडत नाही आणि भाजीची चवसुद्धा बदलणार नाही. आता ह्या ठिकाणी पाहू शकता एक दोन मिनटं आपण झाकण ठेवले आहे. आणखीन आपल्याला थोडंसं उलटसुलट करून आणखीन थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, जे की वांगं चांगलं मऊसर व्हायला पाहिजे. आता ह्या ठिकाणी आणखीन आपण झाकण ठेवलेलं आहे. आता ह्या ठिकाणी रंगावरून तुम्हाला लक्षात येत असेल वांगी जे आहेत ते चांगले भाजले गेलेले आहेत आणि मस्त वाससुद्धा येत आहे. आता ह्या ठिकाणी भाजलेले वांगे जे आहेत ते आपल्याला प्लेटमध्ये बाहेर काढून घ्यायचे.
तर वांगी काढून घेतल्यानंतर थोडंसं तेल शिल्लक आहे, त्याच तेलामध्ये आपण एक चमचा मोहरी, एक चमचा इतके जिरे टाकलेले आहे, थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि मोठा मोठा वाटून घेतलेला आपण ह्या ठिकाणी लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्या टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. लसूण थोडा चांगला तळला की जे आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला आपल्याला सुरुवातीला टाकायचा आणि वांगे जे आहे ते आपल्याला आत्ताच टाकायचं नाही. आता मसाला जो आहे तो टाकून घेतलेला आहे, थोडासा मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. असं मसाल्याचं जर आपण वाटण तयार करून ठेवतो कुठल्याही भाज्यासाठी आपल्याला हे उपयुक्त येऊ शकतं आणि झटपट आपण सकाळच्या घाई गडबडीने मुलांना डब्यासाठी सुद्धा हे वाटण टाकून आपण ही भाजी बनवू शकतो. दोडक्याची म्हणा किंवा कुठल्याही भाज्यासाठी आपण हे वाटण तयार करून ठेवलं तर आपलं टेन्शन जातं आणि खूप लवकर भाजी बनवता येते. आता एक वाटी इतकं आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये हे जे मसाले आहेत ते चांगलं आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. गरम झालं की त्यामध्ये आता आपण जे वांगी भाजून घेतलेले आहेत ती वांगी आता आपण ह्यात टाकून देणार आहोत. आता वांगी भाजलेली असल्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त दोन ते तीन मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आणि झाकण ठेवायचं आता ह्यावरती. दोन मिनिट झाकण ठेवल्यानंतर भाजी छान वाफरलेली आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. पाहताच लक्षात येत असेल अगदी मस्त खमंग अशी चमचमीत भाजी तयार झाली आहे. ताजी अशी वरतून आपण कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे, तीसुद्धा आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वांगी अगदी छान शिजलेली आहेत. खाण्यासाठी आपली भाजी आता जी आहे ती तयार झालेली आहे. आता ती चपाती किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. अगदी मस्त खमंग झणझणीत चमचमीत अशी भाजी एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटेल. आता आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. चला भाजी तर काढून झालेली आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.